शेतामध्ये पीक पिकवण्यासाठी सोनं पिकवण्यासाठी बिचारा शेतकरी सावकाराकडून पैसे घेतो बँकेकडून कर्ज काढतो आणि खूप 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 प्रचंड मेहनत करतो सोनं उगवलेलं असत पण काय करणार अवेळी येणारा पाऊस आणि बिचारा काय शेतकऱ्याच्या त्या स्वप्नावर पाणी फिरतो पाण्याच्या पुरात संपूर्ण पीक वाहून जातो बिचारा शेतकरी चिंताग्रस्त होतो आणि आत्महत्येकडे वळतो असे माझ्या महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी आज आत्महत्या केलेली आहे जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी फिरायला जातात आनंद लुटण्यासाठी आणि पाकिस्तानी घुसखोर येऊन त्या ठिकाणी माझ्या बंधू भगिनीना गोळीबार करतात एकचूट मारण करतात आणि विचारला जातो हिंदू धर्माचा की मुस्लिम धर्माचा अरे अरे काय किती भयानक प्रचंड वाईट गोष्ट आहे अंबे माते तू बसलेली आहे सगळे प्रश्न सोडव ही संकट सगळी नष्ट कर माझ्या देशावर ज्यांची त्यांची वाकडी नजर आहे त्यांना तू धडा शिकव माते तू तु आज तुझ्या तु या उत्सवामध्ये बसलेली आहेस मी मातेला आणि गाराणं मांडण्यासाठी हे संकट दूर करण्यासाठी गोंधळाच्या माध्यमातून आम्ही हे गाराणं मांडत आहोत मी गोंधळी बामाना आवाज देतो गोंधळी बाबा आपण आंबे मातेकडे मागणं मागूया मांडूया अंबे माते ही सगळी संकट सोडवून आमच्या देशाला सुखात ठेव्या महाराष्ट्राला सुखात ठेव बाहेर बुवा होऊन जाऊ त्या मग तुमचं गोंधळ घे तुझ्याच साठी व्याकुल झालं गाई तुझ्याच साठी व्याकुल झालं आई उघडाड्यात दे संभळ महाराष्ट्रात वाजू देशम 待、まあ、て